राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीचा, शरदचंद्रजी पवार साहेबांचा, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांचा, कार्यसम्राट आमदार आदरणीय अशोक बापू पवार यांचा.
शिरूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट युवक शहर अध्यक्षपदी येथील अमित शिर्के यांची निवड झाली, तर पुणे जिल्हा युवक उपाध्यक्षपदी अर्शद शेख यांची निवड करण्यात आली आहे. शिरूर येथे राष्ट्रवादीच्या कार्यालयात पुणे जिल्हा राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष स्वप्नील गायकवाड यांनी नियुक्तीपत्र दिले. ही पत्र आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या हस्ते शिर्के व शेख यांना देण्यात आली. यावेळी शहर अध्यक्ष मुजफ्फर कुरेशी, माजी युवक अध्यक्ष अमोल चव्हाण, तालुका युवक अध्यक्ष तुषार दसगुडे, विजय ढोबळे, हाफिज बागवान, राहिल शेख, कलीम सय्यद, निलेश पवार, ॲडव्होकेट प्रतीक काशीकर आदी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सन्मान आमदार अशोक पवार यांच्या हस्ते करण्यात आला. शिरूर जिल्हा, पुणे, अभिजित आंबेकर.
आज या ठिकाणी आपण शिरूर शहर राष्ट्रवादी युवकचा अध्यक्ष आपण आता नेमणार आहोत. बापूच्या जे नाव सुचवणार त्या पद्धतीने आपण आज शहराचा अध्यक्ष निवडायचा कार्यक्रम ठेवलेला आहे. अध्यक्ष आणि जिल्हा अध्यक्ष स्वप्नील भैया आणि आमदार साहेब ते नावाची घोषणा करतात.
या असे उंच उंच या, मागं जावा, चला सांगा नाव, चला.
आज या ठिकाणी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मानणारा हा शिरूर तालुका आणि शिरूर तालुक्यामध्ये बऱ्याचशा घडामोडीनंतरनं आदरणीय अशोक बापूंनी जो पवार साहेबांच्या बरोबर <clears throat> जाण्याचा निर्णय घेतला आणि त्या निर्णयानंतरनं खरं तर तरुणांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये एक चांगली ऊर्जा निर्माण झाली आणि ते सगळं घडामोडी होत असताना शिरूर शहराची निवड ही बऱ्याच दिवसापासून खरं तर राहिली होती आणि ती निवड खरं तर आज अमित शिर्के या कार्यकर्त्याच्या रूपानं या ठिकाणी पूर्ण होत आहे.
या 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 अध्यक्ष या. या अमित, चला.
यानंतरनं बापूंच्या बरोबर कायमस्वरूपी या ठिकाणी काम करणारे
माजी नगराध्यक्ष, खरं म्हणजे हा कार्यकर्ता आपला पाच जुना आहे. मागच्या 2009 ते बाप्पू आमदार झाल्यानंतर मध्ये तरी ते युवकच्या अध्यक्षसाठी तो इच्छुक होता. 5-7 वर्ष झाले. अनेक वेळा आपल्याला त्यांनी शिरूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसला शहरामध्ये त्यांनी मदत केली आणि अनेक वेळा आमची नसीबमध्ये जसं मिटिंग झाली, एक माजी नगराध्यक्षांचं भाषा आहे, मग त्याच्या आम्ही आता आज असं ठरलंय का त्यांना आपल्याला जिल्ह्याला निवड करायची, पुन्हा जिल्हा युवक उपाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात येते.
पुणे जिल्हा युवक अध्यक्ष, उपाध्यक्ष.
नाव सांग.